Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिरचीचा वापर करून अतिशय झटपट असे झुरळं कसे मरतील किंवा मग घरातून घराच्या बाहेरून कसे झुरळे नाहीसे होतील हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खरं तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे मी. मिरचीपासून झुरळं कशी पळवून लावायची, अगदी सोप्या सोप्या पद्धती आहे. थोडंसं साहित्य त्याचं आणि याचं वेगळं आहे, पण व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला काय आहे ते कळेल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला इथे मी तुम्हाला मच्छर कसे पळवायचे ना हे दाखवणार आहे. यामुळे मच्छरसुद्धा घरात येणार नाही आणि जे चिलूट वगैरे घरामध्ये असतात ना ते सुद्धा येणार नाही. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे एक कांदा घ्यायचा आहे. कांद्याची साईज तुम्ही कोणतीही घेऊ शकता. इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता पुढे इथे मी मिरच्यांच्या साहाय्याने तुम्हाला झुरळांची सुद्धा मी ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कांदा इथे तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. आता इथे कांद्याला थोडंसं खालच्या साईडने होल पडलेलं आहे, तुम्ही कांदा कट करताना तेवढी काळजी घ्या. बघा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. कांद्याला अगदी व्यवस्थित असं होल पडलं पाहिजे इतपत आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा, कांद्याला बऱ्यापैकी मी इथे होल पाडून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक चमचा इतपत तेल घालून घ्यायचं आहे. जर कांदा मोठा असेल तर एक अख्खा चमचा तेल यामध्ये भरेल बसेल, पण जर आता इथे कांदा मीडियम आकाराचा आहे ना त्यामुळे अर्धा चमचाच तेल यामध्ये बसलेला आहे. जर तेल तुमच्याकडे मोहरीचं वगैरे असेल तर ते नक्कीच घाला आणि जर मोहरीचं तेल नसेल, जे आपलं खायचं तेल असतं ना ते घातलं तरी चालेल. आता यामध्ये एक कापराची वडी घातलेली आहे. तुम्ही कापराची वडी तोडून वगैरे सुद्धा घालू शकता, पण इथे मी तशीच वापरलेली आहे. एक दोन काळी मिरी वापरलेली आहे, लवंग आणि अगदी थोडीशी मोहरी घातलेली आहे. जर तुम्ही इथे मोहरीचं तेल वापरत असाल तर मोहरी घातली नाही तरी चालणार आहे. आता यावरती एक वात ठेवून देऊया आपण. आता वातीवरती परत थोडंसं अगदी तेल घालूया. बघा, ही ट्रिक नक्कीच तुम्ही वापरून बघा, कारण की खूप जास्त या ट्रिकमुळे फायदा होतो. घरातले चिलटं वगैरे किंवा मग मच्छर वगैरे असतात ना ते अगदी नाहीसे होतात, पळून जातात किंवा मग मरतातसुद्धा. खूप जास्त फायदा होतो या ट्रिकमुळे, तुम्हाला नक्कीच याचा खूप जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे घरामध्ये संध्याकाळचा हा अशा पद्धतीने कांद्याचा दिवा नक्की लावा, यामुळे घरातले मच्छर वगैरे नाहीसे होतील. तर चला आता आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूया.
जी आपली पुढची टिप्स आहे ना तीसुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण की घरामध्ये झुरळ वगैरे ते सगळ्यांच्याच असतात किंवा मग पाली वगैरेसुद्धा असतात. झुरळ पालं नाहीशी करण्यासाठी इथे मी तुम्हाला ही अगदी महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. तर इथे बघा, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला मिरच्या लागणार आहे. आता इथे तुम्हाला मी दोन प्रकारच्या टिप्स सांगणार आहे. आपण पहिली टिप्स पाहून घेऊया. दोन्हीसुद्धा टिप्स मिरच्यांचीच आहे, पण यामध्ये साहित्य तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असेल त्या तुम्ही इथे टिप्स वापरू शकता. आता इथे सुरुवातीला आपल्याला एक मिरचीचा वापर करायचा आहे. मिरची आपल्याला अख्खी वापरायची नाही आहे, फक्त अशा पद्धतीने ठेचून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने मिरची तुम्हीसुद्धा ठेचून घ्या. लाटण्याने किंवा मग खलबत्ता वगैरे असेल ना त्याने ही मिरची तुम्ही ठेचून घ्या. तर बघा, मिरची छान अशी ठेचलेली आहे. त्याचा जो आरक आहे ना तो बऱ्यापैकी खाली उतरलेला आहे. आता ही जी मिरचीची साल आहे ना ती आपल्याला टाकून द्यायची आहे, त्याचा वापर इथे करायचा नाही. आता यामध्ये मी अगदी थोडंसं आपले जे पावडर असते ना कपडे धुवायची ती वापरलेली असेल. जर तुमच्याकडे ही पावडर नसेल तर तुम्ही साबण वगैरे वापरलं तरी चालेल किंवा मग लिक्विड वापरलं तरी चालेल. आता यामध्ये हा अगदी महत्त्वाचा जिन्नस घातलेला आहे. तो काय घातलेला आहे हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तो जिन्नस जर नाही घातला तर अजिबातच झुरळ वगैरे मरणार नाही, म्हणून आवर्जून तो जिन्नस तुम्ही घालाच. तर बघा, अगदी थोडंसं इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ किंवा मग बेसन पीठ वगैरे वापरलं ना तरी चालेल. अगदी थोडंसं इथे मी मोहरी घातलेली आहे. जर मोहरी नसेल किंवा मग तेल असेल मोहरीचं ते वापरलं तरीसुद्धा चालेल एक चमचा. आता इथे माझ्याकडे मोहरीचं तेल नव्हतं त्यामुळे मी मोहरी वापरलेली आहे. थोडीशी मोहरी अशा पद्धतीने लाटण्याने ठेचून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना तो या पिठामध्ये उतरला जातो. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. या ट्रिकमुळे तुमच्या घरात झुरळ काय अजिबातच येणार नाही आणि पालीसुद्धा अजिबातच येणार नाही, कारण की एक ते दोन वर्ष मी सुद्धा ही टिप्स वापरून बघते आणि घरामध्ये अजिबातच पाल किंवा झुरळ वगैरे येत नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, कारण की झुरळांना तर सगळेच जण त्रासलेले असतात. घरामध्ये इथे तिथे स्वयंपाकघरातसुद्धा झुरळे वगैरे असतात. नक्कीच ही टिप्स वापरून तुम्ही झुरळांना पळून लावू शकता किंवा मग झुरळे मेलीसुद्धा जातात. तर आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेते. जास्तसुद्धा इथे हाताचा वापर करायचा नाही आपल्याला मिक्स करताना.
आता या टिप्सचं जर तुमच्याकडे साहित्य नसेल तर पुढचीसुद्धा मी टिप्स इथे मिरच्यांची दाखवलेली आहे, त्यामध्ये आपण वेगळं साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आता बघा याची छान असे मी गोळे करून घेणार आहे. आता जी आपण जो महत्त्वाचा जिन्नस घातला होता ना, जी डांबर गोळी असते ना त्याची इथे मी पावडर घातलेली आहे. ती डांबर गोळी तर सगळ्यांकडेच अवेलेबल असते, किंवा मग जर नसेल तर घरातल्या जवळच्या तुमच्या घराबाहेरच्या स्टोअरमध्ये डांबर गोळी आरामात मिळते, तिथून तुम्ही ही डांबर गोळी आणू शकता आणि त्याची छान अशी बारीक पावडर करून घेऊन घ्या. तर बघा आता या पिठाचे छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा मग जो आपण लाईटीचा बल्ब वगैरे लावतो ना त्याच्यावरती अशा पद्धतीने तुम्ही हे गोळे ठेवून द्या, किंवा मग जिथे झुरळ वगैरे येतात ना तिथे तुम्ही हा गोळे ठेवून द्या. अगदी एक चार ते पाच दिवसातच तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि सगळी झुरळं मेली जातील. तर बघा अगदी या पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे आहेत. फक्त लहान मुलांच्या हातापासून हे गोळे तुम्हाला दूर ठेवायचे आहेत. तर आता बघा चला थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूया. तीसुद्धा मिरचीचाच वापर करून आहे, फक्त त्यामध्ये साहित्याचं आपण जे प्रमाण आहे किंवा म्हणजे साहित्य वापरलेलं आहे ते थोडंसं वेगळं वापरलेलं आहे. तर बघा आता इथेसुद्धा मिरच्या घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण की व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. आता इथे मी तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत. या टिप्ससाठी आपल्याला मिरच्या ठेचून वगैरे घ्यायच्या नाही आहेत, अगदी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर चिरल्या नसतील तर तुम्ही बारीक वाटल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक ते अर्ध आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. जर घरात लिंबू नसेल तर त्याऐवजी तुम्ही व्हिनेगरचा वापर केला ना तरी चालणार आहे, पण जर लिंबू असेल तर नक्कीच लिंबाचा वापर करा. आता लिंबाच्या बियासकटच आपल्याला याच्यात लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक ते अर्धा चमचा इतपत बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही दुसरं कोणतंही पीठ वापरलं ना तरी चालणार आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घाला. जर व्हिनेगर वापरत असाल तर पाणी घालू नका, कारण की व्हिनेगर ऑलरेडी पातळ वगैरे असतं पाण्यासारखं, त्यामुळे व्हिनेगर वापरत असाल तर पाणी घालू नका. तर बघा हे छान असं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मुंग्यांची जी पावडर असते ना, रिलॅक्स पावडर, ती वापरलेली आहे मी. पुढे मी इथे मुंग्यांच्या पावडरचा तुम्हाला जो बॉक्स आहे तो सुद्धा दाखवणार आहे. कोणत्याही जवळच्या स्टोअरमध्ये हा पुडा जो आहे किंवा हा जो बॉक्स आहे मिळून जाईल. तर बघा पावडर ती घातल्यानंतर पुन्हा छान असंही मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचा नक्की वापर कसा करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा कागद घेतलेला आहे, कागदातला छोटासा तुकडा आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचा आहे.
तर बघा, इथे छोटासा तुकडा कागदाचा मी काढून घेतलेला आहे आणि त्याचे अशा पद्धतीने गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तरी जे बघा, जो कागदाचा मोठा तुकडा होता ना त्याला आपण अशा पद्धतीने हे बॅटर पसरून लावून घ्यायचं आहे. आता याचं नक्की काय करायचं आहे, हे कसं वापरायचं आहे हे सुद्धा पुढे सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, अगदी कडेपर्यंत आपल्याला हे छान असं पसरून घ्यायचं आहे. जर बॅटर तुम्ही खूप जास्त पातळ केलं ना तर कागद अगदी ओला होईल, त्यामुळे शक्यतो बॅटर जास्तसुद्धा पातळ करू नका, घट्टसरच बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं मिरचीचं जे आहे ना ते पसरून घेतलेलं आहे मी. आता जे आपण छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत ना ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हाताचा जास्तसुद्धा वापर करू नका याला लावायला, कारण की यामध्ये आपण पावडरचा सुद्धा वापर केलेला आहे. आता संध्याकाळी झोपताना वगैरे अशा पद्धतीने गॅसच्या ठिकाणी पाली किंवा मग झुरळ वगैरे येतात ना त्या ठिकाणी तुम्ही असंही ठेवू शकता, किंवा मग खिडकीमध्ये सुद्धा झुरळं पाली वगैरे येतात, बलाच्या वरच्या साईडला झुरळं पाली वगैरे येतात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे गोळे ठेवू शकता. अगदी खूप जास्त उपयोगी पडतात आणि नक्कीच यामुळे झुरळं वगैरे पाली वगैरे मेली जातात. आता जो हा कागद आहे ना तुम्ही किचनच्या खाली वगैरे ठेवू शकता, यामुळे सुद्धा पाली झुरळं किचनच्या खाली येणार नाही किंवा मग उंदरं वगैरे सुद्धा होतात ना तर तीसुद्धा यामुळे लांब पळतात. तर बघा, ही पावडर आपली आहे रिलॅक्सो पावडर असं नाव आहे या पावडरचं. तुम्हाला दुकानामध्ये कोणत्याही जवळच्या स्टोअरमध्ये ही पावडर मिळून जाईल, किंवा मग जर नाहीच भेटली तर जी आपली मुंग्यांच्या खडू वगैरे असतो ना त्याची तुम्ही यामध्ये पावडर वापरा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.